नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन अपडेट. विषय जुना आहे, परंतु या ठिकाणी या विषयाचा पाठपुरवठा व्यवस्थितपणे झालेला नाही आहे. त्या कारणामुळे या विषयावर कुठंतरी निर्णय झालेला नाही आहे असं आपल्या लक्षात या ठिकाणी येऊ शकतं. बघा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, पोलीस भरतीमध्ये होमगार्डला आरक्षण वाढवा. आता या ठिकाणी पाच टक्के आरक्षण होमगार्डला या ठिकाणी आहे, परंतु ही जी मागणी आहे ही मागणी जुनी आहे आणि या मागणीवर काहीतरी विचार या ठिकाणी व्हायला पाहिजे. जर होमगार्ड संघटना जी आहे त्यांनी या ठिकाणी जर आवाज उचलला तर या ठिकाणी सुद्धा होमगार्डचं जे काही आरक्षण आहे पोलीस भरतीमध्ये ते या ठिकाणी वाढू शकते. तर यामध्ये विषय हा आहे की पोलीस भरती प्रक्रिया राबव राज्यात राबवली जाणार असून या भरतीत गृहरक्षक दलाच्या जवानांना होमगार्डना किमान दहा टक्के आरक्षण देण्याची मागणी महाराष्ट्र विकास होमगार्ड समितीचे समितीने मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. विषय जुना आहे, परंतु सद्य परिस्थितीमध्ये जो काही विषय आहे होमगार्डचा, हा होमगार्डचा विषय याच्या संलग्न असणार आहे, म्हणून आपण ही अपडेट या ठिकाणी देत आहोत. तर यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे बघा, तर पोलीस भरती प्रक्रिया राज्यात राबवली जाणार असून या भरतीत गृहरक्षक दलाच्या जवानांना होमगार्डना किमान दहा टक्के आरक्षण देण्याची मागणी महाराष्ट्र विकास होमगार्ड समितीने मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. होमगार्डसाठी पाच टक्के आरक्षण असते, मात्र हे आरक्षण होमगार्ड्स सेवाच्या तुलनेत कमी असल्याचा दावा समितीने केलेला आहे. अगदी योग्य आहे. त्यानंतर पुढचा विषय काय आहे तर बघा, गृहरक्षक दलाचे जवान हे मानधन तत्वावर आवश्यकतेनुसार तैनात केले जातात. निवडणुका, गणेशोत्सव, सण उत्सव याशिवाय आपत्कालीन स्थितीत पोलीस होमगार्डची मदत घेतात. नाशिक जिल्ह्यात दोनशे दहा होमगार्ड्स आहेत. नाशिक जिल्ह्यासंबंधित ही त्यावेळेसची बातमी असेल, काही हरकत नाही. राज्यातील होमगार्डची संख्या किमान चाळीस हजारांच्या पुढे आहे. कोरोनाचा संसर्ग संपल्यानंतर हजारो होमगार्डना आता पोलिसांकडून काम मिळणे कमी झाले आहे. त्यानंतर बाहेरील उद्योगधंद्यांची स्थिती बिकट असून त्याची दखल घेऊन आरक्षण पाच टक्क्यावरून दहा टक्के करण्याची मागणी संघटनेने केली आहे. याबाबत बोलताना विकास कार्य समितीचे जिल्हाध्यक्ष नितीन गुणवंत यांनी सांगितले की होमगार्ड नियुक्तीच्या धोरणाबाबत सातत्याने धरसोडपणा केला जातो, ही खरी गोष्ट आहे. गरज असते तेव्हा नियुक्ती आणि गरज संपली की त्यांना दूर केले जाते. त्यामुळे आमच्या मूळ कामात सातत्य राहत नाही. राज्यातील पंच्याहत्तर टक्के होमगार्ड रोजगारासाठी प्रयत्नशील आहेत. गृहरक्षक दलामध्ये अनेक उच्चशिक्षित तरुण असून ते प्रशिक्षित आहेत. या जवानांना पोलीस सेवेत समाविष्ट करून घेतल्यास प्रशिक्षणाचा कालावधी आणि खर्च वाचू शकतो. त्यामुळे दहा टक्के आरक्षण दिल्यास भविष्यात गृहरक्षक दलात येण्यासाठी तरुण मुलेही पुढे सरसावतील असे यांनी स्पष्ट केलेले आहे. विषय काय आहे, पाच टक्क्यावरून या ठिकाणी आरक्षण जे आहे हे दहा टक्के व्हायला पाहिजे आणि ही गोष्ट, ही जी मागणी आहे, ही जी मागणी जे काही नेतृत्व करणारे जे लोक आहेत यांनी ही मागणी धरून ठेवली पाहिजे, जेणेकरून याचा होमगार्डमधील जे काही उमेदवार आहेत यांना या ठिकाणी फायदा होणार आहे. होमगार्ड संदर्भात जेवढ्या काही अपडेट आपल्याला देता येतील तेवढ्या आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. त्या कारणामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, धन्यवाद, thank you.